पोलिसांच्या आशीर्वादाने देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या शौचालयाचे सध्या परमिट रूम बनले आहे. मित्र हो, कदाचित आपल्याला यावरती विश्वास बसणार नाही, पण महाराष्ट्र राज्याच्या अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यात असलेल्या देवळाली प्रवराच्या या सार्वजनिक शौचालयामध्ये सध्या काही अवरत चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. या आहे देवळाली प्रवरा बाजारतळावरील तलाठी कार्यालयाच्या जवळचे नगरपालिकेचे सार्वजनिक शौचालय. या ठिकाणी जरा जास्तच गर्दी दिसू लागल्याने आम्हाला शंका आली आणि म्हणून आम्ही या ठिकाणी भेट देण्याचा निर्णय घेतला. हे महाशय आत्ता आपल्याला बाहेर येताना दिसत आहे. हे काही त्यांच्या विधीसाठी या शौचालयामध्ये गेलेले नसून नेमकं कशामुळे गेले आणि कशासाठी गेले, चला तर आपण समक्षच पाहूया. आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला सर्वत्र अशा पद्धतीने घाणीचं साम्राज्य या ठिकाणी पाहायला मिळेल. आतमध्ये जिकडे पाहावे तिकडेच गावठी दारूचा वास आणि गावठी दारूचे फुगे आणि बाटल्यांचा खच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. या छोट्या छोट्या पिशव्या ज्या काही आपल्याला दिसत आहेत तर या आहेत गावठी दारूच्या फुग्यांच्या पिशव्या. या भांड्यांमध्ये आपल्याला बाटल्या दिसतील. जिकडे पाहावे तिकडे या दारूच्या बाटल्यांचा खच या सार्वजनिक शौचालयामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकेकाळी महाराष्ट्र राज्यामध्ये स्वच्छतेच्या बाबतीत अव्वल ठरलेल्या या देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या सार्वजनिक शौचालयाची अवस्था सध्या एका बिअर बार परमिट रूमच्या सारखी या ठिकाणी बनलेली आहे. आतमध्ये जिकडे पाहावे तिकडे या दारूच्या फुग्यांचा आणि बाटल्यांचा खच या ठिकाणी पडलेला आहे आणि ही अवस्था पाहून बाहेर जवळच पाहणी केली असता या शौचालयाच्या भिंतीला लागून असलेल्या या अनधिकृत टपऱ्यांमध्ये अवैध दारूंचा अशा पद्धतीचा मोठा साठा या ठिकाणी ठेवला असल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. शौचालयाच्या दारातच या अवैध बार परमिट रूमचे कारभारी दिवसभर ठाण मांडून आमचं कोणी काही वाकडं करू शकत नाही या आविर्भावात बसून असतात. अर्थातच वरपर्यंत जाणाऱ्या पाकिटाने सर्व काही आलबेल आहे हेच खरे आणि त्यामुळेच देवळाली प्रवराच्या भर बाजारतळावरती अशा पद्धतीने राजरोस अवैध दारू विक्री या ठिकाणी होत आहे. येथे गावठी दारू पिण्यासाठी तरुणांची दिवसभर रीघ लागलेली असते आणि या दारूमुळे जर एखाद्याचा मृत्यू झाला तर काय सरकार विषारी दारूने मृत्यू झाल्यानंतरच सरकारचे डोळे या ठिकाणी उघडणार का, असा सवाल सध्या नागरिक विचारत आहे. राहुरी पोलिसांना येथून मोठं पाकिट पोहोचवत असल्याची मोठी चर्चा या निमित्ताने देवळाली प्रवरामध्ये घडत आहे. नगरपालिकेच्या जागेचा हप्ता नक्की कोणाला जातो याचीही उलटसुलट चर्चा या ठिकाणी देवळाली प्रवरामध्ये पाहावयास मिळत आहे. एकीकडे दिवसभर काबड कष्ट करणारी मंडळी अशा पद्धतीच्या तु चुकीच्या दारूच्या सेवनामुळे आपला प्रपंच उद्ध्वस्त करताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. तर पोलिसांना काहीतरी चिरीमिरी देऊन स्वतःचं उखळं पांढरं करून अशा पद्धतीचे अवैध धंदे बाजारतळावरती राजरोसपणे सुरू ठेवणारी मंडळी या ठिकाणी पोलिसांच्या आशीर्वादाने आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्यामुळे राहुरीच्या पोलिसांवरती सर्वत्र नाराजीचा सूर या ठिकाणी तालुक्यामधून उमटत आहे. देवळाली प्रवरासारखीच परिस्थिती संपूर्ण राहुरी तालुक्यामध्ये सध्या अवैध धंद्यांची या ठिकाणी झालेली आहे. याला कारण आहे ते फक्त राहुरीचे पोलीस निरीक्षक यांचं असलेलं या अवैध धंद्यांवरती दुर्लक्ष. त्यामुळेच नागरिकांमधून सध्या एकच सूर उमटताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. राहुरीचे पोलीस निरीक्षक हटवा आणि तालुका वाचवा. देवळाली प्रवराच्या या सार्वजनिक शौचालयाच्या भिंतीला लागून फक्त दारूचे गुत्तेच नव्हे तर मटक्याच्या पेढ्याही या ठिकाणी राजरोसपणे आणि जोरात अगदी सुरू असल्याच्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या मॅ मटक्याच्या पिढीतूनही एक मोठा भाग राहुरी पोलिसांपर्यंत पोहोचत असल्याचे या पिढीचे चालक आणि दारूच्या गुत्त्याचे चालक या ठिकाणी राजरोसपणे बाजारतळावरती सर्वांसमक्ष बोलत आहेत. त्यामुळे मोठा असंतोष नागरिकांमधून पोलिसांच्या विरोधात या ठिकाणी उभा ठाकलेला आहे. सरकारने यावरती जर लक्ष घातलं नाही तर लवकर लवकरच या ठिकाणाहून मोठा मोर्चा राहुरी पोलीस स्टेशनला जाणार असल्याची चर्चा पाहावयास मिळत आहे. म्हणून नागरिक म्हणत आहेत, राहुरीचे पोलीस निरीक्षक हटवा आणि तालुका वाचवा.